उलट तपासणी न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. देवळी येथील संजय industries ginning and pressing factory येथे यावर्षीच्या कापूस खरेदी हंगामाचा शुभारंभ मंगलमय वातावरणात करण्यात आला. यावेळी प्रथम आलेल्या पाच बैलबंडी व गाड्यांचे पूजन कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संजय कामनापुरी यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमावेळी संजय इंडस्ट्रीजचे मालक नेमचंद घिया व विनोद घिया, संजय घिया, विकास घिया, माजी नगराध्यक्ष जब्बार तंवर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हरीश ओझा, जयकुमार वाकडे, माजी संचालक सुशील तिवारी, बजरंग दलचे दिनेश क्षीरसागर, गोल्डी बग्गा, प्रवीण तेलरांधे, तर व्यापारी महेश अग्रवाल, नरेश अग्रवाल, सोनू जावंधिया, त्रिलोक टावरी, जगदीश जोतवाणी, राकेश मेहता, धीरज घुंगट आदी मान्यवर उपस्थित होते. पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी गर्दी केली होती. यावेळी प्रथम आलेल्या पाच शेतकऱ्यांच्या कापसाला प्रति क्विंटल सात हजार दोनशे नऊ रुपये एवढा भाव देण्यात आला. या शेतकऱ्यांमध्ये संजय सोनटके, सुधाकर क्षीरसागर नादोरा, डफरे गोपाल वैद्य पडेगाव, प्रवीण वाघ चिखली, अवधूत कांबडी सालोड यांचा समावेश होता. या शेतकऱ्यांच्या बैलगाड्यांचे पूजन करून शेतकऱ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. या प्रसंगी मापारी सतीश चौधरी, पद्माकर बिरे, बाजार समितीचे कर्मचारी संदीप ढोक व तुषार बोंबडे व असंख्य शेतकरी उपस्थित होते. गणेश शेंडे, उलट तपासणी न्यूज, देवळी.